Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी मनीष कांबळे. आपण पाहतोय जनलोक वार्ता, Satyacha Ladha चोवीस तास मराठी न्यूज चॅनल. सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या तुकाई दर्शन या परिसरामध्ये आलो आणि या ठिकाणी आज आपण पाहतोय आज राजाभाऊ होले यांचा अठ्ठावन्नवा वाढदिवस आहे आणि या अठ्ठावन्नवा वाढदिवसानिमित्ताचं औचित्य साधून सालाबादप्रमाणे अनेक क्षेत्रातील विविध मान्यवरांना आज लोककल्याण सामाजिक गौरव पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित देखील करण्यात आलंय. ज्यामध्ये आपण पाहतोय
राजाभाऊ होले यांनी लोककल्याण प्रतिष्ठानतर्फे आज नवरत्नांचा सत्कार केलेला आहे.
त्यांना गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी
हा एक स्तुत्य उपक्रम आहे.
मदतीचा हात पुढे करत असतात.
त्यांनी खूप चांगला कार्यक्रम घेतलेला आहे. आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी एवढे सर्व लोक जमा करून समाजाला एक चांगला आदर्श निर्माण करून दिलेला आहे. खूप चांगला कार्यक्रम आहे. असेच कार्यक्रम त्यांनी यापुढे घेत राहावे. त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
विविध क्षेत्रामध्ये विविध असे पुरस्कार घेत असताना आपण सातत्याने पाहतो, परंतु आज एक समाजामध्ये समाज गौरव पुरस्कार देऊन असा एक आगळा वेगळा पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे. कसं वाटतं एकंदरीत हा पुरस्कार घेत असताना? काय
पुरस्कार घेत असताना आम्ही जे काम करत असतो त्याचं समाधान नक्कीच मिळाल्याचा आनंद आज आम्हाला मिळालेला आहे. धन्यवाद.
नक्कीच त्याचबरोबर आपल्यासोबत आणखीन काही विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणारे ज्यांना गौरव पुरस्कार देऊन सन्मानित केलेले असे अनेक मान्यवर आहेत. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधून त्यांच्याशी च्या वाढदिवसानिमित्ताचं महत्त्व जाणून घेणार.
नमस्कार. प सर्वप्रथम पहिलं माझं नाव अथर्व पांडुरंग महामुनी, श्री संत शिरोमणी नरहरी महाराज पंढरपूर क्षेत्र, चोवीसावे वंशज. त्यानिमित्त मी आज या कार्यक्रमाबद्दल सांगू इच्छितो की लोककल्याण प्रतिष्ठान पुणे, फुरसुंगी हडपसर इथे जो काही कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे तो जो होतोय हा अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा आहे. संतांचे बऱ्याच संतांचं ते इथे आगमन झालेलं आहे. बऱ्याच संतांनी इथं या कार्यक्रमाला उपस्थिती आपली दाखवलेली आहे. आज आमचा संत शिरोमणी नरहरी महाराज यांचा योग वंशज म्हणून माझा इथं या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवून या कार्यक्रमाबद्दल वैशिष्ट्य सांगायचं झालं तर उद्योजक असू दे, पर्यावरण असू दे किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या दिग्गज अशा विद्वान लोकांना त्यांचा गौरव बाहेर समाजात करण्यात यासाठी इथं त्यांचं आयोजन केलं होतं कार्यक्रमाचं. याबद्दल सांगायचं झालं तर राजाभाऊ होले यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हा कार्यक्रम आपल्या वाढदिवसानिमित्त आयोजन केला. वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांचं गौरव करून आपल्या वाढदिवसा दिवशी त्यांचं नाव लौकिक करून लोकांपर्यंत त्यांचे विचार पोहोचवण्याचं काम आणि संतांची मांदियाळी या ठिकाणी त्यांनी एक स्व वेगळ्या स्वरूपात असं संतांच्या स्वरूपाने आणि संतांच्या मार्फत त्यांचं शुभहस्ते जे काही वितरण पुरस्कार सोहळा तो वेगळ्या पद्धतीने इथे करून दाखवला त्यांनी आणि समाजामध्ये धार्मिकता आणि अध्यात्म या गोष्टीला वाव देण्याचं कार्य हे त्यांनी केलेलं आहे. हे सांगू इच्छितो की धर्मकार्य आणि आपल्या राष्ट्राकरिता सगळ्यांनी एकजूट होऊन या समाजाला पुढे नेण्याचं काम हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे.
त्याचबरोबर सलोनी, आज लोककल्याण प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ होले यांचा अठ्ठावन्नवा वाढदिवस आहे आणि त्या अठ्ठावन्नव्या वाढदिवसानिमित्ताचं औचित्य साधून तुकाई दर्शन स्वामी समर्थ मंदिर या ठिकाणी आज ते अतिशय वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा आपला वाढदिवस जे आहे ते साजरा करत आहे, ज्यामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी कला, क्रीडा, सामाजिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील चित्रकार, पत्रकार व्यक्तींचा व्यक्तींचा त्यांनी सामाजिक गौरव पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित देखील करण्यात आलेला आहे. सातत्याने अशा वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम घेत असतात, परंतु हे उपक्रम घेण्याची एक संकल्पना आपल्या मनामध्ये नेमकी कुठून येते आणि या पाठीमागचा उद्देश नेमका काय असतो हे आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आपल्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांना आपण गौरव पुरस्कार देऊन सन्मानित?
मला लहानपणापासूनच समाजकार्याची आवड आहे. मी ना धंदा ना नोकरी अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी सामाजिक कार्य करत असतो. जर एखादा म्हणला की धंदा नाही, नोकरी नाही, मग घर कसं चालतो, परंतु घरचे परिस्थिती आपली एक सुख वस्तू आहे, चांगल्या पद्धतीची आहे, त्यामुळे घराची मला चिंता नाही आहे. ज्यावेळेस घराची चिंता नसते त्यावेळेस माणूस इतर काम करू शकतो, हे मलाही मान्य आहे. आणि त्याच ह्यातून मला सामाजिक कार्याची आवड निर्माण झाली आहे. मला माझ्या घरच्यांनी सुद्धा कधी या कार्यात अडवलेलं नाही आहे आणि अगदी लहानपणापासून मी सामाजिक कार्यामध्ये ओढल्या गेलेलो आहे, त्यामुळेच माझा कुठल्याही प्रकारचा नोकरीधंदा नाही आहे.
सातत्याने जर आपण पाहिलं तर काही ना काही वाढदिवस साजरा करण्यापाठीमागचा हेतू असतो, उद्देश असतो, परंतु आज या वाढदिवसानिमित्ताचं औचित्य साधून अनेक क्षेत्रातील ज्यामध्ये सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा आणि चित्रकार, पत्रकार व्यक्तींचा जो आपण लोककल्याण सामाजिक गौरव पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केला आहे, ही संकल्पना आपल्या मनामध्ये कशी आली त्याबद्दल?
पंधरा वर्षापूर्वी काही व्यक्ती मला भेटले. पूर्वी मी लोककल्याण भूषण हा पुरस्कार देत होतो, त्याला चोवीस वर्ष झाली. पंधरा वर्षापूर्वी काही व्यक्ती भेटल्या की राजा भाऊ आम्हाला पुरस्कार द्या. त्यावेळेस मला लक्षात आलं की समाजाला आपल्या प्रती समाजाला काहीतरी पाहिजे, समाज आपल्याकडनं काहीतरी मागतोय. आणि त्यावेळेस मी त्या माणसाला म्हणू शकत नव्हतो की तुझे क्षेत्र मर्यादित आहे, मी हे करू शकत नाही. परंतु त्या दिवशी मला झोप लागली नाही की आपण समाजामध्ये जे अशी काही लोक आहेत त्यांची इच्छा कशा पूर्ण कराव्या. नंतर मग मला एक संकल्पना सुचली नवरत्नांची. आणि मग त्या वर्षापासून म्हणजे पंधरा वर्षापासून मी ती अंमलात आणली आणि समाज, कला, क्रीडा, पर्यावरण, उद्योग अशा विविध क्षेत्रातल्या नऊ लोकांना ती निवड करून त्यांना हा नवरत्न पुरस्कार हा पंधरा वर्षापूर्वी चालू केला.
नक्कीच सलोनी, जे आपल्याशी सध्या तरी संवाद साधत होते हे राजाभाऊ होले आहे, ज्यांचा आज अठ्ठावन्नवा वाढदिवस आहे आणि त्या अठ्ठावन्नव्या वाढदिवसानिमित्ताचं औचित्य साधून सालाबादप्रमाणे याही वर्षी असंख्य अशा विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा त्यांनी आज या ठिकाणी लोककल्याण सामाजिक गौरव पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित देखील करण्यात आलेले आहे. या आजच्या या कार्यक्रमासाठी विशेष असे मान्यवर देखील या प्रभागातील उपस्थित होते. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमामध्ये आजच्या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी या भागातील असंख्य असे जनसमुदाय देखील उपस्थित होता. कॅमेरामन विवेक कोळी, स्वामी मनीष कांबळे.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.